आज Rajapur येथे बंजारा बहुउद्देशीय समाजसेवा संघ राजापूर तालुका श्री सद्गुरू संत सेवालाल महाराज यांची 285वी जयंती उत्सव साजरा करण्यात आला. राजापूरच्या जकात नाका ते जव्हार चौक मार्गे यशोदिन सृष्टी हॉल पर्यंत श्री सद्गुरू संत सेवालाल महाराज यांची प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये लहान थोर मंडळी सामील झाली होती. बंजारा भाषेतील संगीताच्या तालावर ही मंडळी सद्गुरू संत सेवालाल यांच्या नामाचा जयघोष करत ही मंडळी राजापूरच्या यशोदिन सृष्टी हॉल येथे या कार्यक्रमाचा सांगता करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री धनसिंग मानू चव्हाण, अन्य सदस्य यांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित मान्यवर राजाभाऊ, रविकांत भामत, विवेक गादिकर तसेच राजापूरचे माजी नगराध्यक्ष जमीर खलीपे, ज्येष्ठ पत्रकार महेश शिवलकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच कार्यक्रमाला शुभेच्छा देखील देण्यात आल्या. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जितेंद्र मालपेकर यांनी केले.
Praveen Jai. Praveen.
Singer superstar Lavkush Dongri, present by RK Cricket Club Karoli.
Director Lekhraj Diwana. Music by Cricket Studio, Perform by.
चुन्नी में, चुन्नी में, ओई चुन्नी में, परफ्यूम लगावे चुन्नी में.
चुन्नी में, चुन्नी में परफ्यूम लगावे चुन्नी में, चुन्नी में, ओई चुन्नी में परफ्यूम लगावे चुन्नी में।
हॅलो, हा होय जातोय. वेळ आहे अजून, अजून एक चौकातच आहे. मग ये थोड्या वेळाने, 15 मिनिट, 15 मिनिटं ये, 15 मिनिटं. माझा फोन लॉक झाला. हॅलो, माझा फोन लॉक झालाय.
राजू इकडे ये ना, राजू राजू इकडे ये ना, इकडून कर ना. शूट कर, शूट कर, इकडे, इथे इथे. हे ना, कर ना तू आता इथून कंटिन्यू तर कर.
धोंडीराम जाधव आपण कुठे असाल तर जरा कृपया दीप प्रज्वलन. आजच्या या शुभप्रसंगी आपल्याला संपूर्ण.
आहे ते मी पाहिलं आहे. तर DM चव्हाणांनी एक शब्द दिला होता इथे की आम्ही एक त्यांच्यासाठी एक इमारत करणार आहोत म्हणून, तर ते पूर्णत्वास नेत आहेत. ते पाहून मला खूप बरं वाटलं. आणि एका वर्षाच्या कारकिर्दीत भव्य दिव्य अशी इमारत उभी राहिलेली आहे आणि ती पुढील वर्षापर्यंत कार्यान्वित होईल, बरोबर आहे ना? आणि त्यासाठी तुम्ही जागेची पण जागा पण एक फायनल झाली की अजून बघताय कुठे? ठीक आहे. खरोखर एक चांगला उपक्रम गेल्या वर्षी तुम्हाला एक इथे आश्वासन दिलं होतं आणि ते पूर्ण झालं.
म्हणून मी आलो होतो. धन्यवाद.
जयंती उत्सव आज आपण सर्वांनी एकत्र येऊन साजरा करत आहोत. यासाठी असलेले हे सन्माननीय व्यासपीठ आणि सर्वांना माझ्या या उत्सवाच्या निमित्ताने शुभेच्छा. फक्त माझं एकच म्हणणं आहे की गेल्या वर्षी मी हे म्हणालो होतो की अध्यक्ष आहेत आपल्या समाजसेवा संघाचे धनसिंग चव्हाण यांना की आपण तांडावस्तीसाठी प्रयत्न करायचे आहेत आणि ते यावर्षी आपण जोमाने करायचे आहेत. कार्यक्रम संपल्यानंतर आपण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ही मीटिंग घेऊन पुढच्या वर्षी आपला तांडावस्तीचा विषय हा पूर्ण झालेला किंवा मार्गस्थ असला पाहिजे.
अशी माझी इच्छा आहे. आणि संत सेवालाल महाराज त्यासाठी आपणा सर्वांना शक्ती शुभेच्छा देऊन माझा विलंब झाले असल्यामुळे कार्यक्रमाला 2 मिनिटाचा मनोगत पूर्ण करतो. नमस्कार.
बोला संत सेवालाल महाराज की. धन्यवाद. यानंतर आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी परमपूज्य सद्गुरू हबप विश्वनाथ उर्फ भाई जी गोसावी यांना मी विनंती करतो की
हॅलो हॅलो हॅलो. आज या ठिकाणी बंजारा बहुउद्देशीय समाज संघटना Rajapur या समाजाच्या संस्थेच्या मार्फत, संघटनेच्या मार्फत संत श्रेष्ठ शिरोमणी सेवालालजी महाराज यांचा 285 वर्षावा जन्मोत्सव या ठिकाणी साजरा होतोय. या जन्मोत्सव, संतांच्या जन्मोत्सवासाठी जमलेल्या माझ्या तमाम बंजारा समाजाला, माता भगिनींना आणि माझ्या बंधुजनांना सगळ्यांना मी प्रथमतः नमस्कार करतो, आपल्या सगळ्यांचा आदरपूर्वक मानतो. त्याप्रमाणे या ठिकाणी हा कार्यक्रम उत्सव साजरा होत असताना इथे काही Rajapur तालुक्यातली ज्येष्ठ मान्यवर मंडळी या व्यासपीठावर उपस्थित आहेत. त्या सर्व व्यासपीठावर असलेल्या सर्व मान्यवरांना मी नमस्कार करतो, सर्वांची आज्ञा घेतो आणि आपण सर्वांनी मला बोलण्याची थोडी संधी दिली आहे, त्याप्रमाणे बोलण्याचा प्रयत्न करतो. आज या ठिकाणी उत्सव जो साजरा होत आहे, हा साजरा होणारा उत्सव संत सेवालाल महाराज यांचा आहे आणि तो उत्सव साजरा करणारा जो बहुसंख्य समाज आहे की या ठिकाणी उपस्थित जी मंडळी आहेत ती बंजारा समाजाची आहे.
आणि ती परदेशी देखील आहे. दुःख, आमच्या शरीरामध्ये असलेल्या व्यथा, आमच्या कुटुंबामध्ये असलेल्या व्यथा, आमच्या परिवारामध्ये असलेल्या काही अडचणी, आमच्या जीवनावश्यक गरजा ज्या असलेल्या अपुऱ्या, त्या पूर्ण करण्यासाठी सत्य ज्ञान, अध्यात्म ज्ञान, भक्ती ज्ञान, ईश्वरी उपासनेचं ज्ञान आम्हाला जर कोणी दिलं असेल तर या संतांनी दिलं. आज आमचा कसाही जन्म, कुठेही आम्ही आमचं वास्तव उभं केलं तरी त्या वास्तवामध्ये आम्हाला जिवंत ठेवणे आणि जिवंतपणासाठी लागणाऱ्या सगळ्या गरजा पुरवणे हे काम आम्हाला संतांनी शिकवले. आणि म्हणून आज 285 वर्ष जरी झाली तरी ही आज विभूती जिवंत आहे की आज त्यांचा जन्मोत्सव आहे, आज त्यांचा जन्मोत्सव आहे. ही 285 वर्ष आम्हाला माहिती नाही, पण परिहार करण्यासाठी ती आमच्याजवळ एक ताकद पाहिजे होती, आमच्याजवळ एक ताकदीची गरज होती. ती आध्यात्मिक पर्यंत जाऊन पोहोचण्याची ताकद, भगवंत हृदयामध्ये साठवण्याची ताकद आणि भगवंताला आकर्षित करून या सगळ्या काळावर विजय मिळवण्याची ताकद जर कुणी दिली असेल तर या संतांनी दिली. या संतांचं कार्य आहे. हे संतांचं कार्य आम्ही कधीही विसरू शकत नाही, कधीही विसरू शकत नाही. संतांचे जे जन्म आहेत, संतांचे जे अवतार आहेत, हे केवळ एका समाजासाठी नव्हे, एका जातीसाठी नव्हे, एका पातीसाठी नव्हे, एका धर्मासाठी नव्हे, जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. या माणसाला किंवा या व्यक्तीला, ह्या परमात्मा असलेल्या शक्तीला आपण का विसरू शकत नाही? 280-85 वर्ष झाली तरी आम्हाला जगायचं कसं हे शिकवलंय. का जगायचं, कुणी जगायचं, किती जगायचं, कशासाठी जगायचं, हे जगणं जर कुणी शिकवलं असेल तर आम्हाला संतांनी शिकवलंय. आणि म्हणून आज त्यांना सेवालाल ही पदवी देण्यापूर्वी किंवा त्यांचं नाव घोषित करण्यापूर्वी त्यांच्या नावाच्या मागे वेगळी एक पदवी दिली आहे की संत. त्या संतांच्या मागे सुद्धा आणखी एक त्यांच्यासाठी दिलेली एक दुसरी उपमा आहे, ती म्हणजे सद्गुरू. सद्गुरू ही संतांची जी व्याख्या आहे ही सद्गुरूने पूर्ण होते. आणि सद्गुरू ज्यांना लाभलेले आहे हे जगण्याचं सर्व सामर्थ्य आमच्याजवळ संत उभे करतात, सद्गुरू उभे करतात. एकच सांगतो की ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ भगवद्गीतेचं ज्ञानेश्वरीमध्ये रूपांतर झालं. ही ज्ञानेश्वरी संत श्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वरांनी लिहिलेली आहे. वयाच्या 16व्या वर्षी जगाला जगण्याचं अमृत ज्याने बहाल केलं ते संत श्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वर फक्त 16 वर्षाचे असताना त्यांनी ज्ञानेश्वरी सारखा अमृतमय अमृततुल्य असा ग्रंथ आम्हा तुम्हाला जगण्यासाठी दिलाय. ज्ञानेश्वरीची सुरुवात केली.
ज्ञानेश्वरीची सुरुवात जेव्हा होते त्यावेळेस तिसऱ्या ओवीमध्ये, ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या जेव्हा आपण ज्यांचं स्वागत केलंय, गणपतीचं स्वागत केलं, सरस्वतीचं स्वागत केलं आणि तिसऱ्या वेळेला कुणाचं स्वागत जर केलं असेल, कुणाची आठवण, कुणाचं स्मरण केलं असेल तर गुरूंचं केलंय, सद्गुरूंचं केलंय. काय म्हणतात ते? मम हृदयी सद्गुरु, मम हृदयी सद्गुरु तेने तरलो हा संसार पुरू, म्हणून एकची आदरू विवेकावरी. बंधुनो मातानो, जगात शोधायचं असेल तर विवेक शोधा, सत्य शोधा. सत्य शोधणे गरजेचं आहे. काबाड कष्ट कुठेही करा, कितीही करा, कसेही करा, कसलेही करा, कितीही उंच व्हा, कितीही मोठे व्हा, कितीही सुखी व्हा, पण हे सगळं करत असताना.
आज आपल्याला संत सेवालाल महाराजांच्या जयंती आजच्या साजरी करताना मनापासून आपल्याला भरपूर आनंद झालेला आहे आणि सर्वांच्या या सहभागाने आपण तांडावस्तीचं भूमिपूजन ह्या महिन्यात दीड महिन्यात करायचा विचार आहे, ते आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने होईल. आता आमचे PWDचे साहेब SS Dudhane साहेब आमच्या या कार्यक्रमाला येऊन शोभा दिले, त्यांना आमच्या कमिटीकडून, आमच्या तुम्हा सगळ्यांकडून त्यांना अनंत अनंत स्वागत करतो आणि त्यांचा सत्कारी अध्यक्षाच्या वतीने करतो.